मी बाळासाहेब बनसी नेटके, मुख्य अग्निशमन अधिकारी प्रभारी, उल्हासनगर महापालिका अग्निशमन दलामध्ये गेल्या 33 वर्षाची सेवा करून आज 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त होत आहे आणि त्या प्रित्यर्थ महापालिका प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर अजित शेख साहेबांनी महापालिकेतील सेवानिवृत्त होणारे एकूण 9 जवानांसाठी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम माननीय महासभागृहामध्ये आयोजित केला होता आणि त्यामध्ये सर्वांना बधाई दिली. त्याचप्रमाणे टाऊन हॉल उल्हासनगर 3 या ठिकाणी माझा एक पर्सनल प्रोग्राम मी माझ्या नातेवाईकांसाठी आणि मित्रमंडळींसाठी, परिवारासाठी मी ऑर्गनाईज केला होता. सदर प्रोग्राममध्ये देखील उल्हासनगर महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर अजित शेख साहेब, त्याचप्रमाणे तत्कालीन आयुक्त आदरणीय सुधाकर देशमुख साहेब, उपायुक्त मुख्यालय श्रीयुत डॉक्टर गवस साहेब, त्याचप्रमाणे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव साहेब, उल्हासनगर महानगरपालिका तील सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभाग प्रमुख आणि तमाम महाराष्ट्रातून आलेले माझे मित्र चीफ फायर ऑफिसर, त्याचप्रमाणे नातेवाईक, सगळे सोयरे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यावेळेस माननीय आयुक्त साहेबांनी मला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी जो संदेश दिला त्या संदेशाप्रमाणे खरोखरच मी भविष्यात घरी बसण्यापेक्षा समाजहिताचं काहीतरी काम नक्कीच करील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.